नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. मित्रांनो, प्रेक्षकांचा मेकर्सवर घणाघाती आरोप आहे, कारण बिग बॉसच्या वोटिंग ट्रेंडमध्ये धक्कादायक बदल झालेला आहे. त्यामुळे संपूर्ण प्रेक्षक बिग बॉसवर गंभीर आरोप करत आहे. प्रेक्षक या ट्रेंडमुळे चक्रावले असून अनेकांनी मेकर्स मुद्दाम यात फेरफार केल्याचा आरोप केला आहे. आजच्या वोटिंग ट्रेंडने सगळ्यांनाच धक्का बसला आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या ट्रेंडनुसार बिग बॉस मराठी सीझन पाचच्या शेवटच्या दिवशी धक्कादायक वोटिंग झालं आहे. सूरज चव्हाणने त्याचा नंबर एक राखून ठेवला आहे, पण दोन नंबरवर आला आहे अभिजित सावंत, ज्याला काल तिसरं स्थान होतं. तर पाचव्या स्थानावर असलेली निक्की आता तिसऱ्या स्थानावर आली आहे आणि अंकिता प्रभू वालावलकर चौथ्या स्थानावर, तर धनंजयला पाचवं असं स्थान देण्यात आलेलं आहे, तर जान्हवीला सहावं स्थान असं मिळालेलं आहे. या वोटिंगमुळे सगळेजण चक्रावले आहेत. अनेकांनी कमेंट करत हा ट्रेंड चुकीचा असल्याचं म्हटलं आहे. निक्की आणि अभिजित मेकर्सचे फेवरेट आहेत म्हणून त्यांना वर आणलं असा आरोप काहींनी कमेंट्समध्ये केला आहे, तर काहींनी मेकर्स मुद्दाम असं करत आहे असं म्हटलं आहे. पण हा ट्रेंड किती खरा आहे, नक्की कोण आघाडीवर आहे हे सांगणं कठीण आहे.